रविंद्र चव्हाणांना मंत्रिमंडळाबाहेर ठेवलं तेव्हा त्यांना मधाचं बोट लावलं होतं की तुम्हाला अध्यक्षच करतोय. कुठे माशी शिंकली आणि कुठे काय गडबड झाली काय कळत नाही. फडणवीसांनी खरं म्हणजे त्यांचे ते विश्वासू मानले जातात, पण माहीत नाही ऐनवेळेला कोलदांडा घातला आणि त्यांना कार्याध्यक्ष करून टाकलं. आता काय आहे ना, ते एक मारुतीच्या बेंबीत बोट घातलं तर कसं वाटतं, गारगार याची ती गोष्ट आहे ना की ती मुलं बेंबीत बोट घालतात, त्यात विंचू असतो, तो चावतो, पण म्हणता येत नाही की मला विंचू चावला मी फसलो, म्हणून ते म्हणतात नाही कसं वाटतंय, गारगार वाटतंय. तर सध्या रविंद्र चव्हाण म्हणतात की मला नकोच होतं मंत्रिपद, मला संघटनात्मक जबाबदारी मोठी वाटते, महत्त्वाची वाटते आणि ती मला मिळाली याचा मला आनंद आहे. तर हे मारुतीच्या बेंबीत बोट घातल्यावर गारगार लागतं तसला प्रकार आहे. रविंद्र चव्हाणांना अध्यक्षच व्हायचं होतं, अध्यक्षच होणार म्हणून त्यांनी मंत्रिमंडळात नाही मिळाला प्रवेश तरी आखांड तांडव केलं नव्हतं. आता बसलेत मधाची बोटं चाटीत आणि बोटं घालत. काय दुर्दैव.